नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मित्र यश आधुनिक शेतीबद्दल माहिती देणाऱ्या चॅनलवर मी आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, माझ्या तुरीला अशा प्रकारे शेंगा लागल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, ही तूर बेडवरील आहे. खाली तुम्हाला एका बेडवर तूर, दुसऱ्या बेडवर मोकळ्या, तिसऱ्या बेडवर तूर अशी आहे. त्यात गवत वगैरे काही नाही. आणि वर पाहू शकता तुरीला शेंगा किती लागल्या आहेत. या तुरीतील अंतर 10 फुटावर एक ओळ व दोन झाडातील अंतर हे 6 इंच आहे. या तुरीचे वाण हे पिंकू सीड आहे. हे वाण 190 दिवसात येते. शेतकरी मित्रांनो, या तुरीची उंची साधारण 9 ते 10 फूटच्या आसपास वाढली आहे. ही तूर कुण्या पद्धतीने टोकन केली आहे हे मी सांगतो. उन्हाळ्यात रानाची मशागत केल्यानंतर त्यात एकरी 4 ट्रॉल्या गावरान खत विस्कटून टाकले होतं आणि 15 मेच्या दरम्यान 5 फुटाचे बेड पाडले. 18 जूनला त्यावर टोकन पद्धतीने पेरणी केली. त्या बेडवर 3 ओळीत पिके घेतली. 2 ओळी बेडच्या कडेच्या साईडने सोयाबीन व दोन्हीच्या मधोमध एक तुरीची ओळ, त्याला लागून दुसऱ्या बेडवर 3 ओळ्या सोयाबीन, त्याला लागून तिसऱ्या बेडवर परत पहिल्याप्रमाणे कडेला सोयाबीन, मधोमध तूर, अशा पद्धतीने सगळे वावर टोकन पद्धतीने पेरून घेतले. यानंतर 20 दिवसांनी 1 पोते DAP रासायनिक खत दोंडे मारते वेळेस पेरून दिले. तर मित्रांनो, ह्या 1 एकर रानात 15 कट्टे सोयाबीन निघाले. सोयाबीन निघाल्यानंतर 25 किलो 10-26-26 खताचा आणखीन एक डोस दिला व हलके पाणी दिले. ते कसे तर तुरीला लागून असलेल्या चरीच्या एका साईडने पाणी दिले. आत्तापर्यंत तुरीला 2 डोस रासायनिक खत, 3 फवारण्या घेतल्या आहेत. फवारणीमध्ये मायक्रोन्यूट्रंट अधिक कीटकनाशक अधिक बुरशीनाशक अशा पद्धतीने ही तूर आता 172 दिवसाची झाली आहे. त्याची अशी कंडिशन आहे. काही शेंगा आता वाळल्या आहेत व काही शेंगा ह्या हिरव्या आहेत. या तुरीच्या झाडांना भरपूर शेंगा लागल्या आहेत. याचे आम्हाला 10 क्विंटलची अपेक्षा आहे. 10 क्विंटल तर होईलच, त्यापेक्षा जास्तही होईल. तुम्हाला कशी वाटली ही तूर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन प्रकारचे शेती उपयोगी व्हिडिओ या चॅनलवर टाकतो. धन्यवाद.